वृक्षवली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवली आम्हा सोयरे. पक्षीही सुस्वरे आळविती, वृक्षवली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवली आम्हा सोयरे. संत शिरोमणी तुकाराम महाराज आपल्या एका अभंगातून अगदी सहजपणे प्रत्येक प्राणीमात्रांच्या जीवनामध्ये असणारे वृक्षांचे किंवा वनराईचे अनन्यसाधारण महत्त्व सहजपणे सांगून जातात. माझी वसुंधरा अभियानाच्या पार्श्वभूमीवर आमच्या वयगाव गावामध्ये पन्नास वर्षांपेक्षा जास्त कालावधीपासून या सजीव सृष्टीला प्राणवायूसोबतच आपले सर्वस्व समर्पित करणाऱ्या वृक्षांची गणना आणि त्यांच्या संवर्धनाविषयी जनजागृती करणाऱ्या सर्वेदरम्यान अशीच काहीशी अनुभूती आली. या पन्नास वर्षांच्या आयुष्यामध्ये अनेक वाटसरूंना सावली दिली, अनेकांना फळे दिली, पशुपक्ष्यांना निवारा दिला आणि इंधन म्हणून मानवाला सरपणही दिले. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व जीवसृष्टीला प्राणवायू दिला. जणू मुक्त हस्ताने या सर्व गोष्टींची उधळणच यांनी पन्नास वर्षामध्ये केली. वडाच्या सावलीला बसून कसं वाटतंय?
एकदम फ्रेश वाटतंय.
हा, किती वर्षाचा आवड आहे?
हे एकोणीसशे सत्तेचाळीस सालचं आहे.
हा, म्हणजे तुमच्या जन्माच्या आधीपासून आहे, म्हणजे आजोबांच्या पणजोबांच्या काळातला.
हा, आधीपासून आहे. हा हा पंजोबा.
आणि हा, काय तुम्ही इकडे खेळायचो वडाच्या झाडाखाली सावलीला?
हा, पारांब्या खेळायचो, अं, परत अं, दांडू खेळायचो, लगोऱ्या खेळायचो.
हा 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 हा, त्या वडाच्या सावलीत तुम्ही आणि तुमचे मित्रमंडळी.
हं? वडाच्या सावलीमध्ये. हा, म- माझे मित्र, इष्ट मित्र मंडळी.
हा, आणि आता इकडं नातवंड येतात का सुट्टीला गावाला?
अ, सु- सुट्टीला येतात ना, मे महिन्यामध्ये येतात, दसऱ्याला येतात, होळीला येतात.
हा हा, आणि ते बी खेळतात.
हा, ते पण खेळतात.
पण ह्यो इथं पाळणा जो बनवलाय तो कुणासाठी चुला बनवलाय?
तो तो पहिल्यापासून आमचा जन्म एकोणीसशे बासष्ट साली झाला.
हा
त्याच्यानंतर आम्ही आम्ही त्यात खेळत होतो.
हा
त्याच्यानंतर आमचे मुलं खेळायला लागली.
हा.
मुलानंतर आमचे आता नातुंड, नातुंडांसाठी परत तो नवीन जो ज्वाला बांधलेला आहे.
वड पौर्णिमेला इथं येतात का महिला मंडळी पूजेला?
हा वड पौर्णिमेला भरपूर शंभर दीडशे महिला मंडळी येते,
हम्म
कारण हे ऋषीचं झाड असल्यामुळं.
हम्म.
आणि तुम्हाला आनंद वाटतो या असं मोठं एवढं भलं मोठं झाड आपल्या अंगणात.
हा हा मोठा आनंद वाटतो.
हा.
आणि येणारा गेस्ट सुद्धा घरात शिरण्याऐवजी पहिला ते हा पाराव बसून ते हवेचा मकरंद लुटत असतात.
इथं पारा बसतो. <laughs> हा, मग खूप छान, खूप छान. बरं वाटलं आम्हाला इकडे सावलीला येऊन. आमच्या वयगाव गावाला जसा ऐतिहासिक वारसा आहे तसाच निसर्गपूजक संस्कृतीचा सुद्धा सांस्कृतिक वारसा आहे. या गावामध्ये गावजाई बन, टोपालजाई बन, कोटेश्वरी बन आणि जन्नीचे बन अशा वनराईसुद्धा पूर्वी होत्या असे पूर्वीचे लोक सांगतात. त्यामुळे असे अनेक वृक्ष पाहायला मिळतील जे गेली पन्नास वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक कालावधीमध्ये आपली सर्वस्व समर्पणाची सेवा आजवर बजावत आहेत आणि अजून कित्येक वर्ष ती त्यांची सेवा बजावत राहतील. त्यांनी जणू धरणी मातेला वचनच दिलेलं आहे असा आपल्याला भास होतो. जणू ते आपणाला असंच काहीसं सांगत असतात, वसुंधरेसी अजूनही आमचा करार बाकी आहे, सर्वस्व समर्पण सेवेचा विचार बाकी आहे, वसुंधरेसी अजूनही आमचा करार बाकी आहे, मावळतानाही उजाळण्याचा विचार बाकी आहे, मावळतानाही उजाळण्याचा विचार बाकी आहे.
लय करायचे त्या शेंड्यावर त्याच्या पार लोंबकळत यायचं खाली सखाराम पण फणस वरच्यावर अख्खा खपाना. जेवायचं खायचं अवघडच असायचं ना.
तर त्यांचं वय किती आता सखाराम त्यांचं?
पोटभर तो माझ्या अगोदरचं काही तीन चार वर्षाचा असेल. त्याच्या अगोदरचा हा बाबू करते सगळ्यांच्या अगोदरचा. हा तो आम्हाला काही दोन दोन तीन वर्षांनी मोठा भाऊ.